थोडं हलव.
काय झालं? कुठून आणली बादली?
ऑइल बदली केली आणि कुठं?
बादली आता आपल्यालाच का?
हम्म.
आता टाकलं तुम्ही ऑइल?
काल केली. नाही आणि कशात तरी काढ हे.
मिसनीला चालेल का तेल? हां, मिसनीला आपल्या चालेल का घरातल्या?
हा. चालेल ना.
मग ते ऑइलची बाटली होती की?
पुढे.
नाही, एक बाटली आण रे. काल पुण्याला गेला, लगेच माघारी आला.
काल गेलो, आलो लगेच, थांबाय भेटते का?
ए, भाजी करते मी.
मिशन चालू नाही काय तरी?
हाय की.
जाते ना मग करमाळ्याला उद्या? उद्या नाही ते आज.
आज तुमच्या संग नाही की?
नाही तुझे.
पण सगळी माणसं म्हणायला रेशन भेटत नाही, रेशन भेटत नाही. इकडं तर तोंड करा की जरा.
रेशन भेटत नाही की मग ऑनलाईन हा आहे ना, ते नवीन आले.
आणि बँकेचं खातं कोणाला दिलंय मग?
ऑनलाईन. कुठं बँकेत खातं?
मग कुठल्या अकाउंटला येऊन पडणार?
रेशन दुकानदाराकडे गेल्यावर होते ते.
मग तिथं बी कुणाला जायला लागेल, मलाच जायला लागेल.
हम्म.
कधी जायचं रेशन आणल्यावर, कार्ड आणल्यावर?
काय चला ते.
ए, ती बाटली त्या ह्याची आहे, ॲसिड आहे त्यात.
दुसरं घे की काय तरी. हा, ते.
तेव्हा तिथं थम्सअपची बाटली पडली की. लय पाऊस लागला होता का? आणि तुम्ही कोणाचा टेटस ठेवला होता?
कुठं?
गाडी पेटलेली का काय?
हां, रात ॲक्सिडेंट जळले, शॉर्ट सर्किट झालं ती गाडी ती कापूरडाच्या घाटात.
कोणच्या घाटात?
कापूरडा.
झाकणावर धरा की बाटली, अंगावर सांडेल की. व्हिडिओमध्ये बोलू वाटत नाही ना तुम्हाला?
हां.
काय बोलते सांग आता.
सांगायचं तुमचं सुख दुःख.
कशाचं सुख दुःख? रोज उठायचं, पळायचं. एक दिवस तरी आहे का जीवाला आराम?
आराम भेटत होता तेव्हा टाना टाना उड्या मारत होता की.
आता आहे का आराम? झोप भेटते का काय? तुझं बरं आहे का नाही? खाते पिते निवांत कसं?
कशाची खाती पिती, लेकरं मरणाचे वैताग देतात मला. आता तुम्ही सकाळ सकाळ, मी काल त्यांना सांगितलं, बापाला बोलायचं, मला अजिबात काय म्हणायचं नाही. माझा वाढदिवस आहे आणि मला कपडेच घ्यायच्यात आणि त्या पोराला तर पॅन्टी सुद्धा नाही ते नन्याला आणि सन्याला. बाजारात विचारलं, विचारायला जावं म्हणलं, बाजारातनं घ्यावं स्वस्त बसत्याला.
हम्म.
मरणाचा पाऊस.
अहो, रात्री मला पावसात मला तर काय दिसत नव्हतं, झोपलो मी तिथेच. पाऊस उघडला, उठून आलो मग.
तरी मी म्हणलं तुम्ही 11 वाजता येणार होता, कसं काय अजून आलं नाही काय नाही.
झोपलो मग काय करते, 2 वाजता हल्लो तिथनं पाऊस उघडल्यावर.
तुम्ही गाडी नीटनेटके चालवत जावात, जास्त मोबाईलचा वापर नाही करायचा.
कशाला?
तुम्ही ते व्हिडिओ काढून स्टेटसला ठेवला, भिले की मी.
आता जोडीदाराची गाडी.
गुतून बसलेली तिथं.
तुम्हाला म्हणलं होतं ना चिखलातून जाऊ नका.
दीदी चिखलात तिकडूनच गेली, मी म्हणलं इकडून जा, इकडून जा.
पडला का?
गाडीत गुतून बसलेली.
मग कसे काढले?
मी पार तिथनं चालत गेलते त्यामुळे चिखलातनं. ते नाही का बाबा, ते घर आहे बघा दुधाचं, ते दुधाचे माणसं आहे ती. तिथनं चालत गेलते पार. गाडीत फसलेली.
कसे काढले मग?
वडली.
नाही नाही, डिझेलची बाटली आण. डिझेलची बाटली आण. हां, असलं अजून एक बाटली होती, काय केली?
हाय की.
एक आहे की बाथरूममध्ये
हा, अजून एक
आत्याने नेली एक.
आणि एक ज्योतीनं नेलं.
होती.
किती आणले तुम्ही?
बादले बिले की धुवून ठेवता काय?
दो.